नमस्कार फ्रेंड्स, आपण आलो आहोत दादरला, दादर मार्केटमध्ये, दादर वेस्ट मार्केटमध्ये. आणि इथे बघू शकता तुम्ही नाईटी आहेत कॉटनमध्ये. आता गरमीचा सीझन आहे तर भरपूर व्हरायटी आहे तिथे आणि कलरची पण गॅरंटी आहे आणि छान छान डिझाईनमध्ये इथे तुम्हाला नाईटी मिळतील. तर आपण बघूया काय काय डिझाईन आहे आणि कशा प्रकारे आहे. तर तुमचं नाव?
माझं नाव विनोद घोडेराव.
कसे आहे ते नाईटी?
हे 250 वाले आहेत, दुसरे 300 वाले, वेगळे वेगळे आहेत.
कॉटनमध्ये आहे.
प्युअर कॉटनमध्ये, कपड्या कलरची गॅरंटी पण आहे ना. क्वालिटी सगळी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे, कपड्याची गॅरंटी आहे आणि कलर पण जाणार नाही. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
वेगळे व्हरायटी बांधणीमध्ये असे वेगळे वेगळे पॅटर्न येतील, पॅटर्न सगळे अलग अलग
हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत आणि साईज पण मिळेल ना?
आहे. साईज फ्री साईज असते, साईज सगळे मिळणार, टोटल साईज.
फ्री साईज आहे. हे बघा, आणि कलर पण आहे तिथे.
ते बाटिकमध्ये असे येतील वेगळे.
पुढे 250, पहिली लाईन 250 वाले.
बोला तुम्ही.
तर फ्रेंड्स, आपण आलो आहोत या विनोददादांच्या स्टॉलवर. तर इथे त्यांचा नाईटीचं दुकान आहे आणि खूप छान छान नाईटी आहेत, चांगल्या व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. अगदी कॉटनच्या चांगल्या क्वालिटीच्या नाईटी तुम्हाला इथे मिळतील. तर तुम्ही नक्की इथे या.
साईज आहे ट्रिपल एक्सेलमध्ये.
हे ट्रिपल एक्सेल, ही कशी आहे?
हे 300 रुपयाला आहे.
ट्रिपल एक्सेल 300 रुपये. ही पण ट्रिपल एक्सेल
कॉटन ते ट्रिपल एक्सेल नाही, तो एक्सेलमध्ये आहे, फ्री साईज.
नाही, हां.
हे 300 रुपयाला. डिफरन्स काय त्याच्यात? दादा पुढे क्वालिटीमध्ये फरक असतो थोडा, कपड्या क्वालिटीमध्ये.
तर फ्रेंड्स, या दादांकडे चांगल्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला नाईटी मिळतील. तर फक्त आणि फक्त 250 रुपयाला, कलरची गॅरंटी आणि कॉटनमध्ये प्युअर कॉटन आहे, त्यामुळे उन्हाळ्यात हे घालण्यासाठी खूप आरामदायक आहे. तर तुम्ही जर कुठे कॉटनच्या नाईटी शोधत असाल तर नक्की इथे या. आणि हे दुकान आहे नक्षत्र शॉपिंग सेंटर, याच्या अगदी अपोजिट साईडला इथे बघा, हे आहे या दादांचं दुकान. तर बघू शकता तुम्ही, छान छान व्हरायटी आहेत यांच्याकडे आणि सगळ्या साईज मिळतील तुम्हाला. आणि एम्ब्रॉयडरीवाले आहेत ते 300 रुपयाला आहेत हे. त्यात पण खूप छान छान व्हरायटी आणि चांगले चांगले कलर आहेत बघा.
तर मैत्रिणींनो, एकदा नक्की इथे तुम्ही या आणि खूप स्वस्तात मस्त अशा नाईटी आहेत या. सध्या एवढा उन्हाळा चालू आहे, त्यामध्ये आपल्याला खूप कम्फर्टेबल वाटेल. तर प्युअर कॉटन असल्यामुळे खूप छान आहेत या आपल्याला उन्हाळ्यासाठी. कलर, डिझाईन सर्व डिझाईन पण नवीन नवीन आहेत. आणि जे एम्ब्रॉयडरीवाल्या आहेत त्या 300 रुपयाला आहेत आणि बाकीच्या आहेत त्या 250ला. तर रिझनेबलच आहे भाव. बघू शकता, मला जितकं जमेल तितकं मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता तुम्ही, ब्युटी ड्रेपर्स म्हणून जो शॉप आहे त्याच्या अगदी जवळ या दादांचं स्टॉल आहे. तर ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो.